शेतकरी संघटनेचे नेते आणि क्रांतीसिंह नाना पाटील ब्रिगेड संघटनेचे अध्यक्ष शिवाजी नानखेले यांनी नुकतेच जुन्नर तालुक्यातील शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर नारंग या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अडचणींवर व ऊस दराबाबत चर्चा केली पाहूया शिवाजी नानखेले काय बोलतायत मी आज जुन्नर या ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद करायला आलो असताना आता महाराष्ट्रभर एक ऊस दराची चर्चा मोठी चालू आहे कुठले कारखाने आपल्या पुणे जिल्ह्यात सुद्धा माळेगाव सोमेश्वर साखर कारखान्यांसारखा का अडोतीसशे रुपयापर्यंत भाव जाहीर केले आणि मी जुन्नरमध्ये आहे तिथं कोण म्हणते बत्तीसशे कोण म्हणते तीन हजार म्हणजे इथं सा या जिल्ह्यातली जिल्ह्यात पाचशे सातशे रुपयाचे फरक आहेत याच कारण साखर कारखानदारांचं नियोजन नाही ज्या कारखान्यांचं नियोजन चांगले ते पैसे देतात दुसरी गोष्ट कायद्यामध्ये या सरकारनं आणि कारखानदारांनी मिळून जो बदल केला दोन हजार चारच्या आणि पाचच्या क्रेसिंगला साडे आठ रिक्वायरीला भाऊ द्यायची पद्धत होती ती नऊ केली म्हणजे आमचा अर्धा पॉइंट मारायला सुरूच केलं आज जर पॉईंटचा हिसाब केला चौतीसशे रुपये पी दहा पॉईंटला तर एका पॉइंटची किंमत होती तीनशे चाळीस रुपये मग आमच्या इथं साडेआठ सव्वा दहा म्हणजे दोन पॉइंट मारले तीनशे चाळीस म्हणलं एका पॉइंटला तर सहाशे ऐंशी रुपये नुसते पॉइंट मारून मारले सातशे रुपये हे झाले एस एम पी रिक्वायरी बेस बदललेला दोन हजार चारचा चा कायदा दुसरा विषय आहे माझ्याकडं एकोणीसशे साठ साली उसाला उस भाऊ पन्नास रुपये होता सत्तर साली त्याचे शंभर झाले ऐंशीला ला दोनशे पस्तीस झाले अगदी प्रत्येक दहा वर्षांनी डबल होत गेले ते कुठपर्यंत झाले जाले जाले। जाले। तर ते झाले दोन हजार दहा पर्यंत झाले दोन हजार दहाला चोवीसशे पन्नास रुपये झाले मग दोन हजार वीसला इथं अठ्ठेचाळीसशे रुपये पाहिजे होते आज आम्ही दोन हजार चोवीसमध्ये मी तुमच्याबरोबर बोलतोय म्हणजे किमान आम्हाला आता साडेपाच हजार रुपये ह्या सूत्रानुसार मिळाले असते पण याला का मिळाले नाही तर इथं एक दोन हजार नऊ ला भारत सरकारने कायद्यात बदल केला एस एम पीचा कायदा यापार्पित केला हा दोन हजार नऊ मध्ये आहे यांचं इंग्लिशमध्ये निघलेलं नोटिफिकेशन आहे तुमच्यासमोर दाखवतोय मग हा कायदा बदलण्याचं काम हे जे बदललं त्या दिवशी आपल्या राज्याला कृषी मंत्री देशाला शरद पवार शरद पवार हे शेतकऱ्यांचे नेते म्हणायचे का ऊसवाल्यांचे प्रतिनिधी म्हणायचे हा प्रश्न तुम्ही समजून घ्या सगळेजण नुकसान जर केलं असेल शेतकऱ्यांचं तर पवारसाहेब कृषी मंत्री असताना झालेले आहेत सगळे मिळून आहेत कारखानदार आहेत त्याच्यामध्ये हेच कारखानदार हेच साखर कारखानदार हेच राज्यकर्ते हेच आमदार हेच खासदार आणि शेतकरी भोळा बाबडा मातर यांच्या मागे फिरतो आहे म्हणतो हे माझं उद्या कल्याण करण हे माझं उद्या भवितव्य बदलन कुणीही बदलायला तुमचं मोकळं नाही आम्ही जे फिरतोय ते तुम्हाला आपल्याला एकवट यावं लागेल आणि हे जे कायदा बदललेला आहे याच्यामध्ये तुम्हाला सत्तरती सूत्र लागत नाही दोन हजार नऊला ला हा कायदा झाल्यावर आम्ही परत आंदोलन केले आणि दोन हजार तेराला परत सी रंगाराजन समितीच्या शिफारशी आम्ही आणल्या तर ते कारखानदारांनी त्यांच्या फायद्याच्या होत्या तेवढ्या लागू केल्या आणि शेतकऱ्याच्या फायद्याचं जे राहिलं सी रंगाराजन सूत्रानुसार सत्तर तीचा फॉर्म्युला म्हणजे काय तर मळी साखर बग्या जे काय बॉय प्रॉडक्ट असेल त्या त्यातले सत्तर टक्के पैसे शेतकऱ्याला दिले पाहिजे तीस टक्के कारखान्याला तुलं पाहिजे एकही कारखाना दो दोन हजार तेरापासून हे पैशाचा हिसाब करत नाही आणि हे हिसाब करण्यासाठी याच्यावर जी एक समिती नेमलेली आहे ती समिती तोंड उचकटत नाही ऊसदर समिती नेमलेली आहे ती समिती कुणाची आहे तर ती सगळी कारखानदारांनी आणि राज्यकर्त्यांनी मिळून त्यांची माणसं नेमलेली ते बोलत नाही जोपर्यंत त्या समितीत रघुनाथदादा पाटील होता तिथपर्यंत बरेचसे काही त्याच्यात काही विरोध केला त्याच्यातले काय घोटाळे काढले एका एका कारखान्यात अगदी बोगस पाच पाच कोटी लावलेले काढले कारखान्यावर दंडसुद्धा लावले तिथपर्यंत झाले पण त्याच्यात अशी तरतूद केली की एकदा ऊस दर समितीवर तो माणूस गेला की पुन्हा तीन वर्षांनी त्याला पुन्हा घ्यायचा नाही म्हणजे दादा पाटलाला पुन्हा घ्यायचं नाही असं त्याच्यात असल्यामुळं ते नाही तर ह्या सगळ्या घोटाळ्यावर आपल्याला उद्या जी फिर तो साकर साकर जे फिरतोय आम्ही साखर आयुक्त कार्यालयावर आपल्याला एक मोर्चाचं नियोजन करायचं आहे साखर आयुक्त कार्यालयाने आपल्याला सत्तर तीच्या फॉर्म्युल्यानुसार पैसे दिले पाहिजेत हिसाब करून सगळ्या कारखान्यांचा ऑडिट करून हा त्यांची जबाबदारी आहे ते जर देणार नसेल तर मग आपण निवेदन दिलेलं आहे येणाऱ्या गणिताला ऊस आम्ही अडवणार क्रसिंग गाळप होऊ देणार नाही ही बाब अधिकाऱ्यांनी सरकारने होऊन द्यायची नसेल तर लवकरात लवकर त्यांनी सुद्धा त्यांच्या कामाला सुरुवात करावं आणि आम्हाला सत्तरतीच्या फॉर्म्युलानुसार सगळ्यांना पैसे द्यावेत कारण सत्तर तीचा फॉर्म्युला म्हणलं की आता हातात चोऱ्याव्या लागल्यात आमचा उस कुठलाही इथला साडेबारा रिक्वारीच्या आतला नाही हे दाखवतात आम्हाला साडे अकरा एक पॉईंट जर आमचा मारला तर त्याच्यातून दहा लिटर इथून इथून की त्याचे त्यांना पासष्ट रुपये मिळतात एक एक कारखाना एक एक कोटी लिटर इथून आणि आम्हाला फक्त साखरेचे पैसे धावतो एक कोटी इथुनालचे पैसे पासष्ट रुपयाने पासष्ट कोटी होतात हे आखे पैसे कुठे जातात आम्हाला तपास नाही याचा हिसाब झाला पाहिजे म्हणून साखर आयुक्तावर आपल्याला मोर्चाचं नियोजन करायचं आहे नाना तुम्ही जुन्नर तालुक्यात मध्ये आलेल्या जुन्नरच्या विकणारे बत्तीसशे रुपये बाजारभाव जाहीर केलेला आहे आणि शेजारी आपला भीमाशंकर कारखाना आंबेगावचा आहे त्याने सुद्धा बत्तीसशे दि रुपये बाजारभाव दिलाय परंतु पुणे जिल्ह्यातील इतर कारखान्याने छत्तीसशे सदतीसशे रुपये बाजारभाव दिलाय अशी तापहोत का पुणे जिल्ह्यातच काय मी सोलापूर जिल्ह्यामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्यांनी पस्तीसशे रुपये अभिजित पाटीलने जाहीर केले माझं तर म्हणणं आहे की भीमाशंकर आणि तुमचा विघणार यांना एवढा या कच्चा मालजवळ आहे यांच्या जवळ कुणाचे कारखाने नाहीत हे कारखाने फुल कॅपॅसिटीने चालतात जून पर्यंत मे पर्यंत चालतात यांचं क्रशिंग चांगलं होतंय यांनी सुद्धा सदोतीसशे रुपये माळेगावच्या बराबरीने द्यायला पाहिजेत कारण नाही दिलं तर या तालुक्यातल्या लोकांनी कारखानदारावर प्रेम अजिबात केलं नाही पाहिजे आणि बरेचसे कारखानदार उद्या आमदार व्हायसाठी मंडवळ बांधून तयार आहेत कारखानदारांना आमदार करू नका ना नाहीतर हे बत्तीसशे सुद्धा पुढे मिळणार नाही हे ना कारखाने बंद पडतात ज्या कारखान्याचा आमदार चेअरमन आमदार झालाय त्याचा कारखाना बंद पडलाय अगदी बंद ते भीमा पाठच असेल गोडगंगा असेल तर ते विमा शंकरची आणि विघ्नारची जर अवस्था होऊन द्यायची नसेल तर कारखान्याची निगडीत असणाऱ्या चेअरमनला आमदार करू नका